नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे 15 ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आज आहे गोकुळाष्टमी पण आहे आज. तर गोकुळाष्टमीनिमित्त आमच्या घरी पूजा असते आणि 20-22 वर्ष झाली आमच्या घरी गोकुळाष्टमी मनवली जाते. आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाळा असतो, म्हणजे दहीहंडी वगैरे असते. तर आम्ही तर प्रत्येक आता किती वर्ष आली, 12-13 वर्ष जास्त आली, आम्ही गोकुळाष्टमीला घरी नसतोच, कारण दहीहंडी वगैरे असते, तर कारण हंडी वगैरे फोडली जाते, तर आम्ही तिथे असतो. तर आज पायाला लागलं आहे म्हणून घरीच आहे, गेलो नाही तिकडे. तर सजावट वगैरे केली मगाशी जाऊन त्या घरी आम्ही, प्रीती आणि मिनी. तर आता नैवेद्याचं कार्यक्रम चालू आहे, मम्मी, प्रीती, पप्पा वगैरे करतायत सगळे तिकडे तयारी. तर चला तिकडे जाऊया, तुम्हाला पण दाखवतो तयारी कशा कुठपर्यंत पोहोचली ती आमची. तर इथे रांगोळी वगैरे काढली आहे प्रीतीने आणि इथे लाइटिंग वगैरे लावले मी अशी. इथे मम्मी तयारी करते आणि या साईडला बघा अशी तयारी झाली आहे आमच्या लल्लाची. ते माझे आजी आजोबा आहेत. ते आपल्या कृष्णाचे कपडे आहेत, नवीन आणले होते ते. आणि या पणत्या आहेत लाइटिंगच्या. इथे पाळणा सजवला आहे प्रीती आणि मी. हे बघा, हे फुलपाखरू झेंडेमध्ये आहेत. आज 15 ऑगस्ट आहे, त्याच्यामुळे असं डेकोरेशन आपण केलं आहे.
तर इथे मम्मी तयारी करते, म्हणजे आपले पुऱ्या तळते. हे बघा मम्मी, तर इथे पुऱ्या तळते मम्मी. आणि या साईडला आपल्या नैवेद्यासाठी इथे कारल्याची भाजी केली आहे,
अम्मी ही कोणती हो भाजी? पप्पांनी आणली ती शेगवा, शेगव्याची,
शेगव्याची भाजी आहे.
कोबीची,
इकडे कोबी आहे, म्हणजे चणे टाकून कोबी केली आहे, ही मला भरपूर आवडते.
चवळी,
ही चवळीची आहे. या साईडला अळूवडी आहेत, या साईडला भात आहे आपला.
अळूवडी,
ही चवळी आहे, कडधान्यवाली चवळी आणि बटाटा टाकून. आणि इथे प्रीती स्पेशल, म्हणजे प्रीती स्पेशल आहे मटर पनीर, मग पनीर काजू मसाला.
पनीर, मटर नाही, पनीर काजू
आणि पुढे इथे खीर आहे आपल्या शेवयाची की भाताची आहे, भाताची खीर आहे.
भाताची.
आणि ही आपली गोडी डाळ आहे वाटणाची. तर एवढा सगळा नैवेद्य बनवला आहे प्रीतीनी, मम्मीनी वगैरे. तर बघून आत्ताच भूक लागली आहे भरपूर, पण जरा आपल्याला थांबावं लागेल कारण अजून 1-1.5 तास आहे 12 वाजायला. तर चला आता जरा ग्राउंडवर जाऊया. आज आमच्या टी शर्टचा अनावरण सोहळा आहे, तर बघूया तो झाला आहे की बाकी आहे. तर मग झाला असेल तर मग बघायला नाही भेटणार, आणि जर बाकी असेल तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर चला डायरेक्ट ग्राउंडवर जाऊया. आपण आलोय आता मैदानामध्ये आणि आपली हंडी लावली आहे तिरंगाच्या याची.
अरे आवाज करू नका रे.
तर पाऊस आलाय म्हणून सगळेजण बाहेर इथे थांबलेत.
छत्री द्यायला 2 मिनिटं ये आत ये.
अरे थांब रे, मला जाऊ दे, नाही नाही जाऊ दे मला.
हे नऱ्या कुठे गेला? नऱ्या कुठे गेला?
श्री गजानन महाराज मंदिर भक्त मंडळ
पाऊस काय थांबायचं मान नाव घेत नाही. आणि इथे प्रमुख पाहुणे आलेले आहेत आता
त्यासाठी
आपल्या टी शर्टचा अनावरण सोहळा करण्यासाठी.
मंडळासाठी सर्वजण मंडळाला मोलाचं सहकार्य करण्यासाठी मंडळात समाजसेवक रणजय सिंगन साहेब इथे उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते आणि आपण सर्वजण ज्या स्थानाची आतुरतेने वाट टी शर्ट अनावरण सोहळा पार पडित आहे. सर्व गोविंदांनी लवकरात लवकर मैदानात जमायचं आहे. वाट पाहत आहोत.
पाणी गेलंय कॅमेरामध्ये.
पावसामध्ये
मी जाऊन उभा राहतो.
गजानन महाराज मंदिर परिसर सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा उद्यासाठी.
चांगले रील्स बनवा.
तर फायनल मी घरी आलो आहे, कारण पाऊस एवढा भरपूर पडत होता म्हणून थांबलो नाही आणि 12 पण वाजले होते. तर घरची आपल्याला व्हिडिओ दाखवायची होती पूजे वगैरेची. तर इथे या साईडला पूजेला अजून सुरुवात झाली नाही, आपण लवकर आलो आहे. हे बघा, आणि इथे सगळे लाईनीत बसलेत. ही आमची सगळ्यात मोठी दीदी आरोही, तुम्ही ओळखतच असाल. ही बद्या आरुषी, ही आहे दुर्वा
दुर्वा हाय कर.
आणि इथे आर्या बसली आहे आणि या साईडला प्रीती आहे आणि इथे पप्पा आहेत.
गोपाळ कृष्ण महाराज की जय. मोठ्याने बोला. गोपाळ कृष्ण महाराज की जय. गोपाळ कृष्ण महाराज की जय. गोविंदाय नमः, गोपाळाय नमः, राधाय नमः, कृष्णाय नमः, पांडुरंगाय नमः, राम कृष्ण हरे हरे. हरे नमः, हरे नमः, हरे नमः. गोविंदाय नमः, गोपाळाय नमः, चंद्रभागाय नमः, स्नानाय नमः. राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे. चंद्रभागाय नमः, स्नानाय नमः, पंचामृताय नमः, स्नानाय नमः, स्नानाय नमः, स्नानाय नमः, स्नानाय नमः. चंद्रभागा स्नानाय नमः, गोविंदाय नमः, गोपाळाय नमः, गोविंदाय नमः, गोपाळाय नमः, राधाय नमः, कृष्णाय नमः, पांडुरंगाय नमः, गोपाळ कृष्ण महाराजाय नमः.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
कृष्णासाठी रे साठी दही दुधात साखर वाटी.
कृष्णासाठी रे साठी दही दुधात साखर वाटी.
गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
यशोदेच्या तान्या बाळा.
गोविंदा रे गोपाळा.
गोविंद. आपले कृष्ण भगवान तयार झालेले आहेत. हे बघा, कपडे आहेत इथे, हातामध्ये अलंकार आहेत, गळ्यामध्ये नेकलेस आहे, परत वरती फेटा आहे सुंदर, आणि हा मोर पंखाचा आपली बासुरी आहे. मस्त वाटते ना? तर तयार केलं आहे आमच्या मम्मीनी. चला.
राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते
ओपा केला काय?
राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरे राम हरे कृष्ण कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण कृष्णाय नमः कृष्णाय नमः कृष्णाय नमः गोविंदाय नमः गोपाळाय नमः रामाय नमः कृष्णाय नमः पांडुरंगाय नमः रामाय नमः रामाय नमः कृष्णाय नमः गोविंदाय नमः गोपाळाय नमः राधाय नमः कृष्णाय नमः पांडुरंगाय नमः रामकृष्णाय राम
ब्लाऊज पीस सांगतो, पकडा तिथं जरा. वाजवा वाजवा. नरे प्रीती धर.
दुसऱ्या दिवशी.
ते नाही घेऊ शकत.
कुठं मिळत आहे तुम्ही पण घ्या करून.
तर आता गोपा घेत आहेत. गोपा घेण्याची पद्धत.
कृष्णा घ्या, राम घ्या, गोविंद घ्या, गोपाळ घ्या, श्याम हे काय श्याम घ्या,
गोविंद घ्या, गोपाळ घ्या, कृष्ण घ्या, कान्हा घ्या, हरी घ्या.
कान्हा घ्या. झालं.
झालं ना? ठेव साईडला. इथे खाली ठेवलं तरी चालेल, तिथे मग नाही जागा पूर्ण. गोविंद घ्या, गोपाळ घ्या.
गोपाळ घ्या, गोविंद घ्या, कान्हा घ्या, राम घ्या, साईबाबा घ्या.
आज की गोविंदा रे गोपाळा,
जय गोविंदा रे गोपाळा.
दुःख करता दुःखरता वाटा विघ्नाचे, नडवे पुरवे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर सिंदुराचे, कंठी लखे मान मुक्ता फळाचे, जगित मुकुट शोभा शोभना, गुरुतीने पुढे चरणी लागूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय दुर्गड भारी तुझा संसारी.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारे वारे जन्म मरणाते वारे, आरे पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आता तुझ्या ऐसे नाही.
चारी शमले परंतु न बोलवे काय, साई विजात पडिता पडिलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न प्रसन्न होती आशा.
क्लेशापासून तोडी तोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कर, निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
असो नसो भाव अम्मा तुझी आजाया, अम्मा तुझी आजाया.
कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. ये हो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निळावरी कर, निळावरी कर ठेवणी वाट मी पाहे.
आलिया गेलिया हाती धाडी निरोप,
हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप.
आनंद पूजन
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा.
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
तान्या बाळा.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा.
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाळा.
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या बाळा,
यशोदेच्या तान्या.
गोपाळांचा डाव मांडिला.
मेळा गोपाळांचा डाव मांडिला.
संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला.
संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला.
आटपाट्या अनिल गोऱ्या गोट्या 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 डाव मांडिला.
विठूचा गजर माता झेंडा रोविला.
विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर माता झेंडा रोविला.
विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर माता झेंडा रोविला.
विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
गोपाळ कृष्ण महाराज की गोपाळ कृष्ण महाराज की गोपाळ कृष्ण महाराज की ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे
जय. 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 त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरुपाय दोन्ही. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. महारुद्र अवतार हा सूर्य मौजनादिनाथ पूर्ण तारावयासी असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला, मागणे तुझ प्रती आहे देसी तरी पाये पांडुरंगा. पांडुरंग ज्ञानी पांडुरंग मनी जागृती सोपनी पांडुरंग. कैलाशी राणा शिवचंद्र मोळे फळींद्र माता मुक्ती जळाळी. कारुण्य सिंधो बहु दुःखारी तुझ वीण शंभो मज कोण तार. मोर्या मोर्या मी बालताये तुझीच सेवा करताय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल मना सज्जना भक्ती पंथेसी जावे तरी श्री हरी पावी देतो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षिवू नको गुणवंतानंता रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
पंढरीनाथ महाराज की गोपाल कृष्ण महाराज की जागे वाले की नागेश्वर महाराज की अंबे मात की मुंबा देवी की साई बाबा की सर्व देव देवतां की जीवदानी माते की
जय. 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 जय.
हातामध्ये ठेवून.
आरोही बस.
हा देतो.
हे पुरी मुरगई मुरगई.
ठेवा पाट टाकावर ते घ्या.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
भाभी.
ओके, तर इथे नैवेद्य रेडी झाला आपला देवाचा. आधी देवाला नैवेद्य दाखवलाय केळीच्या पानावर. हा सर्व देवी देवतांचा आहे आणि हा आपला आजी आजोबांचा नैवेद्य आहे.
कैसा हो गया, क्या हो गया मालूम नहीं, क्योंकि वो चाकते नहीं ना, हम लेके जाओ.
तर इथे आपण बसलोय आता जेवायला. इथे पंचपक्वान रेडी झालंय. हे बघा, राहत नाही, कधी खातोय असं झालंय. आणि इथे सगळेजण आम्ही बसलोय जेवायला. इथे आकाश आहे, हा पण लांजाचाच आहे. ए कुर्णे येणार रे तुमचं?
हे आकाश काय घे बाबा, मागून मला काय सर्व घ्यायचं आहे, मला काय सुधरत नाही आज.
आणि असे इथे लाईनीत बसलोय आम्ही सगळे.
15 पदार्थ आहेत.
घ्या तुम्ही इथनं मागून घ्या.
ताटामध्ये मावणार नाही एवढे पदार्थ आहेत ते आता बनवलेत आज. तर ठीक आहे, जेवूया. तर रात्रीचे वाजले 2:30 आणि आता आपण घरी आलोय. भरपूर दमलो. तर जेवण वगैरे झालं पद्धतशीर, मस्त झालं जेवण आणि सगळंच मस्त झालेलं आहे. यावर्षी पहिल्यांदाच मला असं वाटतंय 28 वर्षानंतर मी असं जेवण जेवलो असेल, एवढं भारी झालेलं. तर ठीक आहे, वाजले 2:30 आणि पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. आणि आता झोपायचं कधी आणि उद्या उठायचं कधी, उद्या हंडीला जायचं आहे. म्हणजे थरामध्ये नाही पण धरायला तरी सपोर्ट म्हणून. तर चला, ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.